एवढ्या मायेने त्यांनी मला चहा सुद्धा दिला आणि बिस्किटं पण दिले, जबरदस्ती पुरा पुढाच्या पुढा आणून दिलेला, पण मी शूट नाही केलं त्यांना. व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज आहे मी खाली आणि ही गाडीवाली मुलगी माझ्यासोबत, म्हणजेच माझी लेक, मला नेते ती अर्नाळा बीचला. अर्नाळा बीचला ना ह्या वेळेला दुपारचं होड्या येतात मच्छीच्या, असं राणी म्हणाली. आणि माझ्या मैत्रिणीने लास्ट वीक मला सांगितलं की अर्नाळा बीचला ताई एकदा मच्छी ट्राय करा. तेव्हा म्हटलं चला आज राणी पण फ्री आहे थोडीशी, तर जाऊन येऊया. चला मग आता निघते मी अर्नाळा बीचला. आणि इथं थांबले आधी गुगल मॅप चालू करायला, कारण राणीला एक्झॅक्ट आयडिया नाही आहे, अर्णवला एक्झॅक्ट माहिती होतं कदाचित, राणीला पण एक्झॅक्ट माहिती आहे, पण उगाच रस्ता नाही कळाला आणि उगाच हरवलो, तर त्याच्यापेक्षा आपला गुगल मॅप चालू केलेला बरा आहे ना राणी?
येस.
हीच ती आहे. ही ना लय नटखट आहे. असं म्हणतात की मोठी मुलं बिचारी लय शांत असतात.
मी शांतच आहे, मी खूप शांतच आहे.
बघा बघा, ऐकलं ती काय म्हणाली, खूप शांत आहे. आणि हो, म्हणजे म्हणतात ना आईची परछाई असते आणि धाकटं मूल जास्त मस्तीखोर असतं, पण धाकटं मूल माझं जास्त लाडाचं आहे. आहे ना राणी? माझा पोरगा लाडाचा नाही आहे का माझा? मग तूच लाडाचा.
धाकटा म्हणजे?
हा छोटा.
धाकटा म्हणजे? हा तोच लाडाचा आहे.
<laughs> अर्नाळा बंदर बघून जाम खुश झाले, कारण इथं सुकटच सुकट दिसते सगळीकडे राणीला. आणि राणी सुकट बघून एकदम हॅपी हॅपी आहे ना राणी?
Yes yes.
Shit, काहीतरी तुटला गाडीचं. थांबा बघू दे. हे बघ, गाडीला पाय ठेवायच्या जागेच हे तुटलं. जवळून दाखवते, हे बघ, हे तुटलं राणी. आता अर्णव तुला ओरडेल, तूच तोडलंस बोलेल. राणी गाडी साईडला लाव.
पुरा एक जाग्यावरती पूर्ण प्रेशर टाकलं.
नाही नाही नाही, मी ह्याच्यावर पाय ठेवलेला आहे पण मी खोललंय. हे बघ, मी सबूत ठेवलाय व्हिडिओत.
ह्याच्यावर पाय ठेव.
हा, हे आपोआप तुटलंय, मी नाही तोडलंय ते. चल निघूया पुढे. मी गाडी परत घ्यायला गेली, कारण पुढे पण गाड्या लावू शकतो. त्याच्यामुळे राणी म्हणाली मग मी पुढेच लावते, एवढ्या पाठी कशाला गाडी लावू ना असं. आणि मी हे बांधलंय कारण ना मला ऊन लागतंय खूप, उगाच डोकं धरेल उन्हाने. मी निघालोय आता फोर्टवर जायला आणि ह्या बोटनी जावं लागतंय. बघा, बोटवाल्याला हात केलाय मी थांब म्हणून आमच्यासाठी. आणि मी स्वतःला ऍडजस्ट करून घेतलंय कुठेतरी बसून. सगळ्या आम्हाला पण नाही माहिती ऍक्च्युली बोट कुठं जाते. कोणीतरी सांगितलं की बोट अर्नाळा किल्ल्यावर जाते, पण बघूया.
पट्टी पडले कारण बोटमध्ये बोट ज्या पद्धतीने हलते आणि राणीला मावशीने पकडलंय. हे बघ मावशींचा हात बघा, मावशीने पकडलंय राणीला. <laughs> स्पेशली राणीला टॉवेल पण दिलाय मावशींनी तिच्या बाजूच्या, <laughs> म्हणून.
ओली होते ना पाठी.
पाणी बघ किती स्पीडनी आहे, बोटीच्या एकदम बाजूला आहे.
बाई खूप मोठा
तुला आम्ही अर्णाला किल्ल्याला बोटीनी. पाणी मला वाटतं आता दुपारची भरती असेल ना, म्हणून एवढं पाणी आहे. पाणी कमी असल्यावर बोट एवढी नसेल हलत, है ना ताई? पाणी कमी असल्यावर एवढी नाही हलत ना, पाणी जास्त आहे आता. हा भरतीचा टाइम आहे म्हणून. उतरताना मला असं का वाटतं की पाण्यात उडी मारायची आहे इथून.
तेव्हा किती डीप आहे.
हो बाई, आणि दोघींनी डिसाईड केलं आम्ही नाही उतरणार, कारण पाणी जास्त आहे, चप्पल पण खराब होईल, पॅन्ट पण खराब होईल, त्यासाठी आम्ही नाही उतरलो. आम्ही आज बोटनी रिटर्न जातोय. आम्ही किल्ला बघायला जाणार होतो, तो पाणी आहे ना तिथे, पाण्यात उतरणार.
पाणी एवढं ना बोलत.
डिसाईड केलेलं नाही उतरणार राणीने आणि मी, पण आम्हाला इन्स्पायर केलं इथल्या कोळी मावशींनी ज्या बोटीत बसल्यात त्या लोकींनी. त्या म्हणाल्या इथपर्यंत आला तर फिरूनच जा ना, म्हणून आम्ही लोक उतरलो. ते पण बरोबर आहे, इथपर्यंत आला आणि फिरणार नाही मग काय फायदा, एवढा उन्हात आणत नाही येऊन. म्हणून आम्ही लोक उतरलो, पण मजा आली फायनली, है ना राणी?
हा हा.
कधी कधी ऍडव्हेंचर, आयुष्यात ऍडव्हेंचरच वागलं पाहिजे असं वाटतंय. राणी तू काय बोलशील?
मजा आली एकदम एकदम.
अर्नाला बीचच्या नावावरती अर्नाला बंदरवर पोचलोय, किल्ल्यावर पोचलोय, बंदर क्रॉस करून. आणि ती लोक इतकी स्वीट आहेत ना इथल्या अर्नालाचे कोळी लोक. माझ्याकडे फक्त 30च रुपये होते सुट्टे, 500ची नोट होती आणि 10 रुपये भेटत नव्हते पर्समध्ये, तर त्यांनी माझ्याकडनं फक्त 30च रुपये घेतले. इथं बोटीतून अर्नाला किल्ल्याला क्रॉस करायचं असेल तर बोटीतून यावं लागतं ना, मग त्यांच्याकडे ते सुट्टे नव्हते, म्हणून त्यांनी आमच्याकडून फक्त 30च रुपये घेतले. म्हणाले ठीक आहे 10 रुपये कमी द्या. इतकी गोड लोक. आणि एकी बाईने, एका कोळीने तर राणीला असं पकडून ठेवलेलं की राणी भिजू नये म्हणून तिचा स्वतःचा टॉवेल पण दिला ना राणी. अशी खरंच कोळी लोक खूप गोड असतात. माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे ना, कारण माझ्या दांड्यातल्या मैत्रिणी पण तशाच इतक्याच स्वीट आहेत. हां, तर मी इथून आम्ही एंटर केला आतमध्ये. हा बघा अर्नाळा किल्ला, शॉर्टकटमध्ये दाखवते. पुरा किल्ला तर आम्ही फिरणार नाही, पुरा किल्ला फिरायला भेटणार पण नाही, खूप पुढे आहे राणी. तो बघ पुढे तिथपर्यंत आहे. जाऊया का तिकडे वरून रस्ता? हा बाई इथं शिड्या बघ कशा चोर शिड्या आहेत, दिसल्या? पुढचा रस्ता बंद आहे, म्हणजे गुफा असेल तिथं. कोण जर ओळखीचं भेटला आणि कोणी याला इतिहास माहिती असेल तर मी नक्की विचारेन. पण आज मजा आली, आजचा दिवस मला खरंच ॲडव्हेंचरस सोबत खूप मायेचा पण वाटतोय इथल्या लोकांचं प्रेम बघून.
श्री पंचलिंगेश्वर मंदिर आहे इथे. दुपारचं बंद आहे. आणि तिकडे किल्ला दिसतोय अजून काहीतरी. जाऊया तिथे. राणी ह्या कुत्री जवळ खेळायला लागली रस्त्यातच मध्ये. चल चल, बस झालं, बस झालं, चल. हा, बस बस. तिथे मंदिर दिसलं आता सेकंड इथं दर्गा आहे हा बघा. आणि या दर्ग्यातूनच रस्ता आहे वाटतं तिथं जायला त्या किल्ल्यापर्यंत. राणी, काय करायचंय? जायचंय तुला? पूर्ण किल्ला फिरायचा? इथं पण एक छोटीशी विहीर आहे. खरंच असं व्लॉग करायला आणि व्हिडिओ करायला मजा येते है ना?
तिकडे पण एक मंदिर आहे.
आणि मेन फिरायला पण मजा येते. अरे यार, तेव्हा तिथं पण मंदिर आहे, खूप सारे मंदिर आहे तिथे खरंच. चला दर्ग्यातूनच जाऊया. काय हे कुठलं आहे? हजरत हाजी अली शाह बाबा, हजरत अली शाह बाबा, 2025 रिसेंट आहे, म्हणजे रिसेंट पेंट केलंय त्याला. ती आता आम्ही लोक किल्ल्याच्या वरती आहोत. आणि किल्ल्याच्या वर समुद्र पण तितकाच जवळ आहे आणि किल्ल्याच्या आतमध्ये माणसं राहायची आणि आजही तिथली कोळी लोक, इथली कोळी लोक राहतात. त्यांची घरं पण आहेत, सॉरी, त्यांचं देवस्थान पण आहे. आणि आम्ही किल्ल्याच्या वरती चढलोय ना किल्ला फिरायला, एक्सप्लोअर करायला. एक नंबर बाई. मला आता फर्स्ट टाइम म्हणजे असं कुठल्या किल्ल्याची कम्पेअर नाही करणार, पण अर्नाळा फोर्ट पण तितकाच सुंदर आहे. आणि अर्नाळा फोर्टचा इतिहास मी तुम्हाला एंडला सांगेन, मग एंड पर्यंत व्हिडिओ बघा. महाराजांच्या किल्ल्यांवरती जेव्हा ही लोक येऊन घाण करतात आणि असं लिहितात ना लव, काय काय होतं तिथे, अक्षता लव हर्षद, असली नावं लिहितात ना, त्यावेळी ते बघून लय डोकं फिरतं. तर असं करू नका यार, इतके किल्ले सुंदर सुंदर. आणि अर्नाळा किल्ला इथल्या कोळी लोकांनी इतका छान ठेवलाय ना खरंच. तिथं लोक राहतात, मुलं क्रिकेट खेळतात, महिला विहिरीवर कपडे धुतात, म्हणजे विहिरींचा पण वापर होतोय. मग नका रे असं येऊन तुम्ही लोक, कपल लोक येऊन घाण करा. म्हणजे या येऊ नका असं नाही, पण तिथं तुम्ही नावं बिवं नका लिहू, है ना? उगाच आता माझा पोरगा म्हणेल, मम्मी तू ब्लॉग करत होतीस की ज्ञान देत होतीस? पण मी काय चुकीचं सांगतेय का सांगा. चला आपल्याला इथून उतरायला आहे काय बघूया. लय दगडी आहेत खडखड. राणीने मगाशी 2 मिनिटं फक्त तिला पॅम्परिंग केलं तर ती शोधत शोधत वरती किल्ल्यावरती आली राणीला. ही बघ, काय ग तुला आवडतंय ती, तुला मायेरी हे करते, लाड करते तर ती बघ <laughs> ती पॅम्पर करते म्हणून आलीस ना तू परत. <laughs> चल. आणि राणी पण बसली, तिला झोप येते, राणी पॅम्पर करते तर. चल बाय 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 बाय. फोर्टमध्ये इथे काहीतरी असं वाटलं की बाबा कुठे इथे कुठेतरी लोक राहत असतील वगैरे.
मे बी मार्केट असेल.
हा मार्केट आहे का छोटे छोटे मला पण नाही नाही, खरंच मार्केट असू शकतं, कारण पूर्वीच्या काळात अशीच जागा द्यायची ना छोटे छोटे मार्केटसाठी.
मला पण नाही माहिती आहे. हा चल.
हा, तसलंच काहीतरी आहे. आता आवाज घुमसतोय इथे बघ माझ्या ह्याच्यात.
चलो.
आणि ही पोरगी काय आम्हाला सोडेना.
ही.
वारा इतका सुंदर सुटलाय, कणसं लागली, कणसच असतील ना का राणी?
नाही, माझ्यापेक्षा मोठी तू आहे, मला माहित नाही.
अरे, कणसासारखंच काहीतरी शेती आहे. इतकी सुंदर शेती आहे. त्या ती ही जी डोलते त्याच्यावरनं कळतंय ना की काहीतरी छान वारा सुटलाय, मस्त वारा सुटलाय.
हा.
राणीला आणि मला आता असं वाटतं इथेच राहावं, रिटर्न परत जाऊच नाही, कारण इथली लोक इतकी स्वीट आहेत, कुत्रे पण इतके छान आहेत. अजिबात आमच्यावर कुठलाच कुत्रा भुंकला नाही. उलट राणीला सगळे कुत्रे प्रेमच करतायत. माझ्या पण आमची बोट जरासाठी चुकली, म्हणजे आम्ही 2 मिनिटं लेट झालो. आता 15 मिनिटं इथं वेट करावं लागेल, मग यांच्या इथं बसलो. की माया बघून मला भारावून येते. मी त्यांना विचारलं इथं बसू का, त्या म्हणतात घरात बसा ना, इथं का बसतंय दारात. इतकं प्रेम देतात इथली लोक यार, खरंच. हे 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 असं हे कुठंच नव्हतं मी बघितलं आत्तापर्यंत. काय बोलशील राणी?
हम्म.
राणीला पण भारावून आलं एकदम, पण राणीचे तर शब्दच नाही निघत. एवढ्या मायेने त्यांनी मला चहा सुद्धा दिला आणि बिस्किट पण दिले, जबरदस्ती पुरा पुडाच्या पुडा आणून दिलेला, पण मी शूट नाही केलं त्यांना. लांबून बोट येताना दिसते तुम्हाला. आम्ही उठलो आता आणि आलो. त्या बिचारा आमच्यामुळे काम टाकून आमच्याशी गप्पा मारा बसलेल्या.
हम्म.
पण शेवटी आता उठलो आम्ही आणि आलो. पण मजा आली कुठल्या गावात फर्स्ट टाइम आम्ही येऊन. बाई, बोट आली, आता फोन ठेवतो आतमध्ये. बोटीत बसायचंय आम्हाला, कारण आम्हाला जागा पकडायची आहे. येतानाचा एक्सपिरियन्स आहे आमचा, बोट काय सॉलिड हालते. आता जाताना पण तो एक्सपिरियन्स नसेल करायचा तर सीट बघावी लागेल, म्हणून आधी फोन ठेवतो. चला, बोट भरली सगळ्यांनी, निघाला आमचा परतीचा प्रवास. बाय बाय अर्नाळा किल्ला. खूप मजा आली अर्नाळा किल्ल्यावरती. हा, तर मी जसं बोलली की मी तुम्हाला घरी जाऊन इतिहास सांगेन. मी आणि राणी घरी आलो, आमच्या दोघींचे पण फोन डेड झालेले, म्हणून मग म्हटलं घरी जाऊन फ्रेश होऊन मगच इतिहास सांगूया. तर 15व्या शतकात सुलतान बेगडा नावाचा सुलतान होता, त्यांनी तिथं किल्ला बांधलेला आणि समुद्राच्या मधी अर्नाळाचा बीच आहे ना, तो पूर्ण असं समुद्राच्या मधीच येतो किल्ला, इतका सुंदर किल्ला. आणि तो त्यांनी त्या सुलतानाने बांधलेला. त्याच्यानंतर 15, 16, 17, 2 वर्ष त्यांनी, 200 वर्ष त्यांनी राज्य केल्यानंतर पोर्तुगीज जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा पोर्तुगीजांनी तो किल्ला कब्जा केला, म्हणजे त्या सुलतानाला हरवलं. पण त्यांनी फक्त 2-3 वर्षच केलं. जसं त्या सुलतानाने 200 वर्ष राज्य केलं, पोर्तुगीजांना तितकं नाही जमलं. त्यानंतर मराठा पहिले बाजीराव, फर्स्ट बाजीराव पेशवे, त्यांनी जेव्हा लढाई केली पोर्तुगीजांसोबत तेव्हा ते तो किल्ला जिंकले आणि मग त्यांनी ते बांधकाम खूप छान केलं. त्या लोक फक्त चौकी म्हणून वापरायचे, पोलीस चौकी जशी आत्ता आपल्याकडे असते तसं त्या किल्ल्याचा वापर पोर्तुगीज फक्त पोलीस चौकी म्हणून करायचे त्या काळातली त्यांची. आणि जेव्हा बाजीराव पेशव्यांनी हा कब्जा केला त्यानंतर बाजीराव पेशव्यांनी तो किल्ला छान बांधला. किल्ला समुद्राच्या भोवती आहे, म्हणतो इतका सुंदर आहे ना. ठीक आहे, किल्ल्याचा इतिहास इतका ठीक आहे, मी याच्यापेक्षा काय सांगू ना. मी जितकं गुगल केलं तितकं माझ्या लक्षात राहिलं. 18व्या शतकानंतर तो पोर्तुगीज सॉरी बाजीराव, पहिले बाजीराव पेशव्यांकडेच राहिला. 18व्या शतकानंतर इंग्रज जेव्हा आले तेव्हा इंग्रजांनी काहीतरी 100 वर्षासाठी जिंकलेला, पण पुन्हा तो मग मराठ्यांकडेच गेला. असा सगळा इतिहास आहे त्या किल्ल्याचा. तर आणि मी चुकीचा काही एखाद शब्द गेला असेल जर इतिहास सांगताना तर माफ करा, मला तितकं माहिती नव्हतं. मी पण गुगल केलं त्यानंतरच कळले विकिपीडियाकडून. तर कसा वाटला माझा आजचा व्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.